घरी आल्यानंतर त्याच्या आईला म्हणाल, त्याच्या बाबाला म्हणाल की अरे आई, अरे बाबा, मी कित्येक दिवसात आज घरी आलो, मला अभ्यासासाठी वही घ्यायची आहे, त्यासाठी मला दोनशे रुपये हवेत. आणि बोलतोय ना मी अजून एक दोन मिनिटं, एक दोन मिनिट, दोन मिनिटं घेतो सर, फक्त जास्त वेळ नाही घेत. आणि बोलू द्या शेतकरी.
सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत, त्याला जवळपास आता तीन चार महिन्याचा कालावधी. त्याच्यात तीन ते चार बैठका सरकारच्या, म्हणजे सह्याद्री अतिगृहात एक बैठक झाली, त्याच्यानंतर विधिमंडळाच्या दावा बावनकुळेंच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये आश्वासनं दिली जात आहेत. आता मुळात कर्जमुक्तीचं जे आश्वासन आहे ते सरकारचं आहे. आम्ही फक्त त्या आश्वासनाचा जागर या ठिकाणी उभा केला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी विसर पडायला नको म्हणून आपण त्या ठिकाणी कर्जमुक्तीचं आहे. पण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दिव्यांगांची पेन्शन योजना सहा हजार रुपये वा एवढा व्हायला पाहिजे होती, ती आता अडीच हजारापर्यंत देण्याचं कबूल केलं आहे, पण सहा हजार आपली मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ग्रामीण आणि शहरी ही विषमता जी वेगवेगळ्या स्कीममध्ये दिसते त्याचं प्रातिनिधिक स्वरूप आपण कशात मांडलं, ते प्रातिनिधिक स्वरूप आपण मांडलं घरकुलांच्या रूपानं. का शहरात किती रुपये दिले जातात आणि ग्रामीणला किती दिलं ते आम्हाला समान हवं आहे. त्याच्यानंतर मेंढपाळांच्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर मच्छीमार बांधवांच्या मागण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे एम आर ई जी एसमध्ये लावणी ते कापणी, म्हणजे पीक लावल्यानंतर कापणीपर्यंतचा जो त्या ठिकाणचा खर्च आहे तो एम आर ई जी एसमधून त्या शेतकऱ्याला द्यावा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही भाव नाही देऊ शकत, हमी भाव नाही देऊ शकत, तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाव मिळायला लागलो हस्तक्षेप पण करता, मग निदान त्याचा उत्पादन खर्च तो सिक्युअर करा, त्याला त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे. आणि त्या मागणी म्हणजे जसं भांडवली गुंतवणूक म्हणून सरकार वारंवार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या सेशन्समधून आश्वस्त करते, पण खरंच सांगा शेतकऱ्याच्या या व्यवसायामध्ये किती भांडवल गुंतवलं आहे सरकारनं, तर नथिंग, नसल्याच्या बरोबर आहे. त्याचं कारण आहे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का बुवा ही ओसाडगावची पाटीलकी खरं आहे ते. आणि का पाटीलकी वाटते, सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती, गृहनिर्माण खात्याचं बजेट किती, इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती, आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त नऊ हजार कोटीचं. या तुलनेमध्ये ही ओसाडगावची पाटीलकी नाही आहे का? म्हणून म्हणतो भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना, तर तुम्ही एम आर ई जी एसमधला आमचा खर्च द्या. मग ते कांदा, द्राक्ष, ऊस, कपास, चणा सगळ्याच पिकांना त्यामध्ये धरा आणि त्यामध्ये शेतकऱ्याला ती सुरक्षिततेची भावना सगळ्यात महत्त्वाची असलेली ही मागणी पूर्ण करावी. याच्यासाठी अशा सतरा मागण्या आहेत. मग त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, त्यामध्ये असलेल्या सगळ्याच बारीक बारीक घटकांच्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हाव्या याच्यासाठी रायगडापासून हा प्रवास चालू झाला आणि परवा चिलगव्हाणला तो त्या ठिकाणी पहिला टप्पा संपला आणि मग हा चक्काजाम आंदोलन हा त्यातला होता. चक्काजाम आमचा कधीही मनसुबा नसतो, पण ऐकतच नाही तुम्ही. तुम्ही दिलेला आम्ही तुमच्याकडे मागितलं आहे, तुम्ही जे सांगितलं ते कर्जमुक्तीचं, त्यानंतर भावांतर योजना नाही राबवू शकत ना, तर आमचं कापणी लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी एम आर ई मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या सतरा मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात म्हणून आमचा आठ तास आहे. हा, आम्ही शांत बसणार नाही. आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत. आम्ही शेतकरी म्हणून लढतोय. आमच्यासाठी पार्टी महत्त्वाची नाही, आमच्यासाठी पक्ष महत्त्वाचा नाही, नेता महत्त्वाचा नाही, शेती आणि माती हे दोन महत्त्वाचे मुद्दे. दुसरी गोष्ट अशी, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलेल्या विजय घाडगे पाटलांना जी जबरदस्त मारहाण झाली त्या तो सुद्धा राग या चक्काजाम आंदोलनात. तो विजय घाडगे पाटील आहे, ते विजय घाडगे पाटील आहे, एकेरी दुहेरी कोणीही असू दे, पण ते शेतकरी आहेत हे लक्षात असू द्या. सबंध हा देश.
तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
आमचं पुढचं पाऊल असं आहे का या जर मागण्या मान्य नाही केल्या तर अजून दोन टप्प्यात आमची पदयात्रा आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबर आम्ही डेडलाईन दिली आहे. त्या दोन ऑक्टोबरपर्यंत यांनी जर मागण्या मान्य नाही केल्या तर या उत्तर Maharashtra तनं किती ट्रॅक्टर नेतील त्याचा भरवसा नाही. ते ट्रॅक्टर भरलेले असतील, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे अवजारं असतील, जू असेल, ज शिवळं असेल, त्या ठिकाणी सगळं सगळे अवजार असतील, कडण असेल, रुमणं असेल, त्याचसोबत शेतकऱ्याच्या शेतीमध्ये तण झालं की त्या वसन लागतं त्या पाशीला, तर त्या पाशीचं वसन काढायसाठी खुरपंसुद्धा आम्ही ठेवतो. या शेतकऱ्याच्या जीवनाच्या शेतीमध्ये सरकार नावाचं हे तण आम्हाला जगू देत नसेल तर वसन काढण्यासाठी प्रतिकात्मक रुपया शेतकरी खुरपं म्हणून घेऊन सुद्धा त्या ठिकाणी अरे आमचं अवजार हतियार बनायला वेळ लावू नका, तुम्ही त्याची परीक्षा घेऊन या, विषयाची परीक्षा घेऊन आम्ही मुंबईत, राजधानी मुंबईत धडकणार आहोत दोन ऑक्टोबरला. शेतकरी आपल्या कुटुंब कबिल्यासह ट्रॅक्टरसह.
शेतकरी एकजुटीचा.